नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ तो खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला पोलीस भरतीचा सराव करत असणाऱ्या मुलांसाठी लागणारी कोणती कोणती पुस्तके आहेत आणि ते पुस्तके ढीगभर वापरायची नाहीत. हे 2-3 पुस्तकं आहेत तेवढाच अभ्यासक्रम जर केला आपण तरी देखील आपण पोलीस होऊ शकतो. एवढीच पुस्तकं आहेत, ज्यादा का तुम्हाला मी लिस्ट सांगणार नाही, परंतु कोणती पुस्तके महत्त्वाची आहेत, कोणती प्रश्नपत्रिका महत्त्वाची आहेत एवढ्यावरच हा व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पोलीस भरतीबद्दल कोणता बी नवीन व्हिडिओ बनवला की त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, <clears throat> तुम्ही आता पोलीस भरतीला सुरुवात करणार आहात, तुमची 12वी झालेली आहे किंवा अकॅडमीमध्ये जॉईन केलेली आहे तुम्ही, आणि तुम्हाला आता अभ्यासाला सर्वजण वेगवेगळी पुस्तके सांगतात, हे पुस्तक वाचा, ते पुस्तक वाचा, तर तुम्ही कोणती पुस्तके वाचली पाहिजे? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, सर्वात प्रथम तर उमेश रुपनवर सरांचा जो सह्याद्रीचा ठोकळा आहे तो यूज करा. त्यामध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका, त्याचबरोबर एकदम सोप्या पद्धतीत भाषा आहे, त्यामध्ये एकदम सोपी भाषा आहे जेणेकरून तुम्हाला ते लगेच समजून जाईल नवीन मुलांना तर. त्यानंतर मराठी एकदम सविस्तर सुरुवात बेसिकपासून डीपपर्यंत विश्लेषण केलेलं आहे. त्यानंतर गणित, बुद्धिमत्ता हे देखील वेगवेगळे वेगवेगळे डिवाइड करून त्यामध्ये दिलेले आहे. त्यानंतर हे पुस्तक तुम्ही व्यवस्थित गणित, बुद्धिमत्ता, व्याकरण हे सर्व जर व्यवस्थित व्यवस्थित जर केलं तर तुम्हाला मिनिमम माझ्या अनुषंगानं तर 85+ त्याच पुस्तकावर मार्क जातील, 80 ते 85. त्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रा करायचं असेल, समजा मला व्याकरणामध्ये 2-3 मार्क जात आहेत माझे, किंवा 4-5 मार्क व्याकरणामध्ये जातात, 5-6 मार्क गणितामध्ये जातात, तर त्यासाठी तुम्ही व्याकरणासाठी बाळासाहेब शिंदे किंवा मोरा वाळंबे सरांचं पुस्तक यूज करू शकता. या दोन्हीपैकी कोणतं बी MPSC UPSC लेवलचं आहे, त्यामुळे हे पुस्तक तुम्ही डीपसाठी करू शकता, काय अडचण नाही. बिनधास्त तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला 80 मार्क 75 मार्क पडतील तिथून पुढे हे पुस्तक तुम्ही यूज करा. त्यानंतर गणितसाठी पंढरीनाथ राणेचं हे पुस्तक आहे, ते पण छान आहे. नंतर सतीश वशे सरांचं पुस्तक आहे, ते पण चांगलं आहे. तुम्हाला या दोन्हीपैकी कोणतं बेटर वाटेल ते तुम्ही यूज करू शकता. त्या दोन्हीपैकी कुठलं बी, पंढरीनाथ राणेचं पण चांगलं आहे आणि सतीश वशे सरांचं पण चांगलं आहे, ते पण यूज करा. त्यानंतर बुद्धिमत्तेसाठी, बुद्धिमत्तेला माझं तर वैयक्तिक असं म्हणणं आहे, तुम्ही जेवढी काही प्रॅक्टिस करता तेवढं ते तुम्हाला इझिली सुटेल. त्यामुळे जे पुस्तकात तुम्हाला बुद्धिमत्ता, ज्या प्रश्नपत्रिकेमध्ये बुद्धिमत्ता येत असेल ते सर्व सोडवण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर अनिश अंकलके सरांचं एक पुस्तक आहे, ते तुम्ही बुद्धिमत्तेसाठी वापरू शकता. आता जी केसाठी मित्रांनो असंख्य आहे, म्हणजे मर्यादित सुद्धा आपण मोजू शकत नाही एवढं सारं त्या आणि GK आहे. तर जीकेला तुम्ही सह्याद्रीचा तर ठोकळा वाचणारच आहे, त्यात तर तुम्हाला होऊन आरामशीर जीके कवर होऊन जाईल. परंतु तरी देखील तुम्हाला काय प्रश्न वाटत असतील, मला अवघड जात आहेत, माझ्या डोक्यात बसत नाहीत, हे प्रश्न या पुस्तकातील नाहीत, या प्रश्नपत्रिकेत दुसरेच प्रश्न आलेत, तर तुम्ही तात्याचा ठोकळा यूज करू शकता. तात्याचा ठोकळा पोलीस भरतीचा देखील वेगळा आहे आणि MPSC UPSCचा देखील वेगळा आहे. असे दोन <clears throat> तात्याचे ठोकळे आहेत, ते तुम्ही नवीन आवृत्ती घ्या, फक्त जुनी आवृत्ती घेऊ नका. त्यानंतर आता प्रश्नपत्रिका संच आले आहेत, बडेसरांचं काय पुस्तक आलं आहे, <clears throat> भरपूर सारे मार्केटमध्ये आहेत, त्यापैकी कुठलेही वापरू शकता. परंतु मित्रांनो, आता अभ्यास करत असताना एक डोक्यात घ्यायचं, एवढी सारी पुस्तकं आहेत पण वाचायचे काय हे तुम्हाला प्रश्न पडत असेल. तर यावरचा मी यानंतर एक व्हिडिओ बनवणार आहे की नवीन मुलांनी कशाप्रकारे अभ्यास केला पाहिजे, काय केलं पाहिजे जेणेकरून आपली ग्रोथ होईल अभ्यासाची, की नाही तर तुम्ही एवढी पुस्तकं आणून ठेवले, ढीग लागलाय आणि त्यातलं एक पुस्तकाचं निम्मं पण वाचून झालं नाही. त्यामुळं काय केलं पाहिजे याचा पुढचा व्हिडिओ वाचताना तुम्हाला काय अडचण येते ती कमेंटमध्ये सांगा आणि हे पुस्तकं तुम्ही वापरा, तुमचं 100% काम होऊन जाईल. आता महत्त्वाचं एक राहिला ते म्हणजे प्रश्नपत्रिका. तर तुम्ही नोबेलचा आहे प्रश्नपत्रिका संच वापरू शकता, 365 आहे, 44,000 आहे, भरपूर सारे प्रश्नपत्रिका संच आहेत, ते वापरा, कुठलंही वापरा, काय अडचण नाही. आणि जे वापरणार त्यात फक्त व्यवस्थित तुम्ही ते पूर्ण शेवटपर्यंत गेल्यानंतर दुसरं वापरा. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये काय चुका झाली असतील, काय प्रश्न चेंज झाले असतील ते तुमच्या लक्षात येईल. एकाबरोबर 3-3 4-4 घेऊ नका. संभाव्य प्रश्नपत्रिका संच घ्या. आता टेस्टच्या वेगवेगळ्या अकॅडमी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत, त्यांच्या काही टेस्ट घेऊन कोणी प्रश्नपत्रिका संच पण काढलेले आहेत, ते देखील तुम्ही घ्या, कारण तुम्हाला त्यामध्ये नवीन एक दोन प्रश्न पडत असेल तर त्याचा तुम्हाला फायदा होऊन जाईल. तर हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचा, ज्यापर्यंत मुलाला पुस्तकाची माहिती भेटून जाईल. जय हिंद.